नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आत्ताच आपली आनंद यादव सरांची नांगरणी ही कादंबरी संपलेली आहे. आता आपण शंकर पाटील यांची वळीव हा कथासंग्रह पाहणार आहोत. शंकर पाटील हे मराठीतील एक प्रसिद्ध कथाकार. साठोत्तरी कालखंडात उदयास आलेल्या नवकथेचे ते शिलेदार आहेत. ग्रामीण जीवन आणि गावगाड्यातील सामाजिक व आत्मिक संघर्ष यांचे यथार्थ चित्रण त्यांच्या कथांमधून आलेले आहे. कथा वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, अशा सुंदर सुंदर छान छान कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व तुमची मते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. आजच्या कथेचं नाव आहे वळीव. उन्हाची खाई उसळली होती. वारा अजिबात थांबला होता. आकाश ढगाळून येऊन सारखं गदमदत होतं. बसल्या जागी अंग घामानं भिजत होतं. सावलीला म्हणून खोपीत बसलं तरी बाहेरच्या झळा आत येत होत्या. उष्माच भयंकर वाढला होता. खोपीत निवांत पडलेल्या तात्या देसायाला अशा ह्या उन्हानं गदमदत होतं. एखाद्या भट्टीत गत अंग आतल्या आत शिजत होतं. पडल्या जागी चैन पडेना तसा तात्या उठून बसला. अंगातली पैरण काढून त्यानं घाम पुसला आणि उघड्या अंगावर वारा घेत तो बसून राहिला. लुकलुक खलणाऱ्या मानेनं पाठीची कमान करून तो दोन्ही पायांवर बसून वारा घेत राहिला. पण कायली काय कमी होत नव्हती. सारी भूमीच खेंडागत धगधगत होती. गार सावलीला बसूनही अंग शिजत होतं. हवेत एक तऱ्हेचा विचित्रच उकाडा होता. वारा बंद झाला होता. पेवात कोंडलेल्या धान्यागत माणसाची अवस्था झाली होती. पैरण हातात घेऊन तात्या एकसारखा हात हलवत होता. थरथरत्या हातांनी वारा घेऊन घेऊन तात्याचे हात भरून आले. हात दमले आणि काही इलाज चालेना तसा तात्या आपल्या हातांचे दोन्ही पंजे भुईला टेकून गुमान बसून राहिला. बाहेर उन्हाकडे डोळे लावून बघवत नव्हतं. बुबुळं बाहेर पडत होती. तात्या आपली मान गुडघ्यात घालून पायांच्या तळव्याकडे बघत बसून राहिला होता. बसल्या बसल्या अंग घामानं चिकचिकून गेलं होतं. तसा तात्यानं पैरणीचाच पिळा केला आणि अंगाला तिढा देऊन तो पाठ पुसू लागला. अंग कितीही पुसलं तरी घाम काही हटत नव्हता. मारुतीगत अंग सारखं पाझरतच होतं. कुठंतरी घालून घ्यावंसं वाटू लागलं.
एखाद्या डोहात जाऊन उडी घ्यावीशी वाटू लागली. कायली काही सहन होईना. बसल्या जागेसनच हात लांब करून तात्यानं गिळ्यातलं थंड पाणी मडक्यात घेतलं आणि घटाघटा पाणी पिऊन झाल्यावर बसल्या जागी तो धापा टाकू लागला. लुकलुक हलणारी मान सावरत आणि पिपरणीच्या पानागत थरथरणाऱ्या पंजाची बोटं आधारासाठी जमिनीला टेकून तो बसून राहिला. ऊन खाली होण्याची तो वाट बघू लागला. अशा ह्या उन्हाच्या कारात एक गडी डगर चढून वर आला आणि तात्या बसला होता त्या खोपीकडं येऊ लागला. उन्हानं टाळकं तडकू नये म्हणून त्यानं चार पदरी धोत्राचा एक फडाणा डोईवर पंघरला होता. त्याच्या चालीबरोबर तो लपाक लपाक हलत होता. त्या आवाजानं तात्यानं खाली घातलेली मान वर उचलून विचारलं, कोण हाय र? जवळच बूट टेकून त्यानं सांगितलं, म्या माळ्याचा सखुबा हायजी. ऊन लई तावाय लागले तात्या. असं म्हणून तो पाय पसरून सप्पय बसला आणि धोत्रानं घाम पुसत म्हणाला, थंड पाणी बिनी तर काय हाय का? हो हाय बघ गेळ्यात. कुठे गेलतास इकडं अशा रखरखीत उन्हात? आधी दोन मडकी गार पाणी पिऊन तोंड पुसत सखुबा म्हणाला, गेलतो कबनूरला. आधी मधीच तिकडं का? सकाळी म्हारा आला होता. तात्या दचकून म्हणाला, का र, कोण गेलं? सासरा गेला की तात्या. ते कशानं र? काय पडला होता वय? दुखणं नाही फिकणं नाही, काय नाही बघा. अकस्मात बिचाराला मरण आलं. विरुद्ध दिशेला तोंड करून बसलेला तात्या सावकाश अंगाभोवती वळून बसला आणि सखुबाच्या तोंडाकडे बघत म्हणाला, असा अवचितच कसा गेला गा? आता कसा? असं एकदा स्वतःशीच म्हणून सखुबा सांगू लागला. सासू भाकरी घेऊन रानात गेली. सासरा भाकरी खायला म्हणून हिरीत जाऊन हातपाय धुवून आला. पायऱ्या चढून खोपीपतूर कसा बसा आला ते भुईला कलंडला. कलंडला ते गपगारच झाला. सासू अजून भाकरीचं गठळ सोडत होती तवरच सारा खेळ आटपला. असं का म्हणून सासू जवळ आली म्हणून बघती तर काय बोलणं नाही चालणं नाही, सगळं जिथल्या तिथं थंड. काय कळलंच नाही. मला अमुक होतंय असं सांगायला त्यानं तोंडच उघडलं नाही. काळच आला अवचित त्याला आणि तो तरी काय करणार? काय बघा की मरण. थंड बसलेल्या तात्याच्या मनात चलबिचल सुरू झाली. भांबावलेल्या मनानं तात्या दोन्ही हात हलवून म्हणाला, सखुबा, खुळ्या, हे काय खरं नाव बघ. माणसाचा भरोसाच राहिला नाही. माणूस आता हाय तर मागणं नाही, अशातली गत झाली. काय ऐकायचं आणि काय? असं म्हणून तात्या मुकाट्यानं बसून राहिला. आपली लुकलुक हलणारी मान गुडघ्यात घालून खालच्या भुईकडे नजर लावून बसला. तात्या थंड बसून राहिला तरी तळ ढवळला होता. भांड्यात पाणी घेऊन त्यानं नळीनं फुंकावं तसे उमाळे वर येत होते.
पावसाचं वाऱ्याचं काय म्हणून रानात जात असशीला? थंड घरात पडायचं सोडून इनाकारणी दुसऱ्याच्या जीवाला घोर लावायचा. तात्या मुका होऊन बसून राहिला. तसा सखुबा धोतराचा फडाणा पुन्हा डोक्यावर घेऊन म्हणाला, बरं उठतो आता. काय ढगबी जमल्यात, वाऱ्याच्या आधी घर गाठतो. न बोलताच तात्यानं मान हलवली आणि लपाक लपाक असा डोईवरच्या फडाण्याचा आवाज करीत सखुबा डगर उतरून गावच्या वाटेला लागला. सखुबा लांब जाऊन दिसेनासा झाला आणि एकाएकी वाऱ्याची झुळूक अंगावर आली. आडवं तिडवं पळत सुटलेलं वारं खोपीत शिरून अंगाभोवतीनं फिरू लागलं. खोपीचा कूड वाजू लागला. खोप गदागदा हलू लागली. डोईवरचं छप्पर अंतराळी झालं. छप्पर उडून जातंय का काय म्हणून तात्यानं वर बघितलं तर पाखाडात खोवलेली कुऱ्हाड निसटत्या बेताला आली होती. ती काढायला म्हणून तात्या गडबडीने उठून उभा राहिला तर वारं काय सुचू देईना झालं. शिडात वारं घुसावं तसा पंजाचा सोगा तात्याच्या दोन्ही तंगड्यातनं मागं पळू लागला. पुढं पाऊल टाकता येईना. वारं वाट अडवून उभं राहिलं. वर हात करून पाखाडातली कुऱ्हाड काढायला जमेना झाली. नीट दिसेनाही झालं. बाहेरची माती डोळ्यात शिरू लागली. अंग भेलकांडू लागलं. एका हातानं कुडाचा आधार घेऊन तात्यानं ती कुऱ्हाड कशी तरी काढून घेतली आणि उडणारी माती डोळ्यात जाऊ नये म्हणून डोळे झाकून तो बसून राहिला. वेताळागत सुटलेलं वारं कानात घुमू लागलं. डोळे उघडायची सोय राहिली नाही. चक्रीवारं अंगाभोवती घुमत घुमत निघून गेलं आणि ढगांची झुंबड हलू लागली. पांढरे ढग काळे होऊ लागले. लहान लहान ढगांचे तुकडे एकमेकात मिसळून आकाश भरून आलं. ऊन दिसेनासं होऊन होरपळणारी रानं सावलीखाली झाकून गेली आणि एकाएकी गडगडाट सुरू झाला. खाली मान घालून बसलेला तात्या गुडघ्यांवर हाताचा रेटा देऊन उभा राहिला. पडदा आलेल्या डोळ्यांनी वर आकाशाकडे बघू लागला. धुकं पडावं तसं सारं अंधारून आलं होतं. ढग गर्जना करीत होते. मावळतीकडून लाल धुरीचे लोट चाल करून येत होते. गावच्या गाव आगीत भस्मसात झाल्यासारखं लाल धूळ गगनाला जाऊन भिडली होती. सैरावैरा धावणारं हे वाऱ्याचं घोडदळ वेगानं जवळ येत होतं. बघता बघता वीज चमकू लागली आणि पाण्यानं भरलेलं काळे ढग जवळ येऊ लागले. तात्यानं पाठ फिरवली. रानात कामं चालली होती तिकडे हात वर करून हाळी दिली. गार वाऱ्याच्या झुळका अंगावर येऊ लागल्या तशी तात्यानं खोपीत येऊन मघाशी काढून ठेवलेली पैरण अंगात घातली. घोंगड्यावर मारलेला रुमाल डोक्याला बांधला. कान गच्च झाकून घेतले आणि पैरणीच्या गुंड्या लावून तात्या पोराची आणि गडी माणसांची वाट बघू लागला. जोराचा वारा सुटून गार झुळका अंगाला झोंबू लागल्या.
पालापाचोळा उडू लागला. हा हा म्हणता वादळी वारं वाजत आलं आणि समोर धाब्यावर उभं असलेलं चिंचेचं जुनं झाड एकसारखं करकरू लागलं. झाडावर असलेला वाघाटाचा वेल वाऱ्यानं झेप घेऊ लागला. पिकलेली वाघाट्याची फळं देठ तुटून खाली पडू लागली. समोर दिसणारं गाव धुळीनं वेडगटून गेलं. तात्या गावाकडे टक लावून बघत राहिला, पण वादळात सापडलेली घरं दिसेनाशी झाली. वाऱ्यानं गावदरीची झाडं झोकांड्या खाऊ लागली. गिरट्या घालणारे पक्षी हेलकावे खाऊ लागले आणि पावसाचे टपोरे थेंब अंतरा अंतरावर पडू लागले. तात्याला एकाएकी हलकं वाटू लागलं. पाऊस पडून जमिनीला वापसा यावा तशी मनाची स्थिती झाली. न पेरलेलंही उगवून यावं तसं नको ते विचार मनात येऊ लागले. कानात चिंचेचं झाड करकरू लागलं. खोपीत एकटाच बसलेला तात्या हवालदिल होऊन सोबतीची वाट पाहू लागला. रानातली गडी माणसं धावत खोपीत आली. पोराला बघून तात्याला जरा आधार वाटला. तोंडावर पडलेले पावसाचे शिंतोडे पुसत शिवराम खोपीच्या तोंडाला उभा होता. तात्या त्याच्या तोंडाकडे टक लावून बघायला लागला. एवढ्यात वीज चमकून लक्कन प्रकाश शिवरामच्या तोंडावर पसरला. शिवराम बाळा, तेवढं एदांतर टाकरा अंगणात. तुम्ही कशाला निघाला बाहेर? पायाळू माणसानं इजा कडाडताना बाहेर कशाला पडावं? तात्यानं थरथरत्या हातानं जवळ पडलेली कुऱ्हाड उचलून बाहेर अंगणात टाकली आणि तोंडालाच उभ्या असलेल्या आपल्या पोराकडे बघून तात्या म्हणाला, गावाकडं दैना उडाली जणू शिवराम. वाराच मुलखा वेगळा सुटलाय. शिवराम समोर वादळात सापडलेल्या गावाकडे बघत म्हणाला, आरारा, काय वारं म्हणावं का हे? सगळे थक्क होऊन समोर बघत राहिले. वादळानं हैदोस उडवला होता. गावदरीच्या बडमी कलंडत होत्या. कलंडलेल्या बडमीतून पेंढ्या बाहेर पडत होत्या. बांधा बांधानं पळत होत्या. पालापाचोळा घारीगत वर जात होता. डेरेदार झाडं वाऱ्यानं ओनवी होऊन भुईला नाक घासत होती. झाले की वय आता, नाक भुईला घासाय लागतंय, कवा बी पुटकून जायचं आता. तुला काय होती माराय धाड? असं हसण्यावरी नेऊ नका. लांब काशी रामेश्वर राहू द्या, पर शिंगणापूरचा महादेव आणि गोकर्ण तर तेवढं करू. जीवमान हाय तवर तेवढं सोमवार उजून टाकू. आता का पुढं ढकलायचं, असं तात्या स्वतःशीच म्हणत होता. विजा जास्तच लकलकू लागल्या तसे तोंडाला उभे राहिलेले गडी माणसं सरून खाली बसले. बसल्या जागेसनं जीव मुठीत धरून बाहेर बघू लागले. एवढ्यात डोळे दिपून टाकणारा लक्कन प्रकाश पडला. जमीन हादरून गेली आणि कडाड असा विलक्षण विजेचा कडकडाट साऱ्या आसमंतात दुमदुमून गेला. कान बधीर होऊन गेले. साऱ्या अंगाला हिसका बसल्यासारखा झाला.
कुठेतरी ईज पडली गड्या, असं म्हणून घाबऱ्या घाबऱ्याच डाव्या हाताच्या बोटांनी उजव्या हाताची करंगळी चाचपून बघितली. बोटात अंगठी नाही हे बघून त्याला हपकाच बसला. बसल्या जागी तो भुई चाचपू लागला. जवळ बसलेला शिवराम म्हणाला, काय बघायला लागलाय? करंगळी चाचपून तात्या बोलला, बोटातली अंगठी पडली जणू रे. अंगठी नाहीशी झाली हे कळता सगळेच गडी कावरे बावरे झाले. घाबरे होऊन बघू लागले. बसलेली जागा हातानं चाचपून एकानं विचारलं, किती तोळ्याची होती? शिवराम हसून म्हणाला, किती तोळ्याची कुठली, तांब्याची होती. सगळेच हसायला लागले. तसा तात्याही कसनुसा हसून म्हणाला, पायाळू म्हणून शान म्हातारीनं मुद्दाम घालायला लावली होती हातात. आता ईज कडाडताना तिची आठवण झाली बघ. कुठं सकाळी इसरली का कुठं पडली काय कळना. दुसऱ्या एकानं विचारलं, पायाळू माणसाला इजाचं भ्या असतंय भय? तसं नव्ह, लिंब इजला धार्जिणा असतो. ही मुद्दाम कलागत ठेवायची कशाला? ते उद्या तोडायचं बघ. आज सांच्याला जुळणी करून ठेव. असं म्हणून तात्या डगर उतरून खाली जाऊ लागला. पावसाचं पाणी अजून डगरीवर खाली पळत होतं. तात्या बेतानं डगर उतरू लागला. काठीनं आधी अंदाज घेऊन मग पाऊल उचलू लागला. एवढ्यात त्याचा एक पुतण्या धापा टाकत गावाकडनं पळत येताना दिसला. पांदीनं येताना त्याचे पाय गुडघ्यापर्यंत चिखलानं भरले होते. राड घालून धोतर घाण होऊ नये म्हणून त्यानं ते मांडीपर्यंत वर खोचून घेतलं होतं. त्याला जवळ येताना बघून तात्या डगरीवरच उभा राहिला. हातापायातनं वारं गेलेल्या त्याच्या पायाला खालच्या पाण्याची ओढ लागू लागली. पायाखालनं पळणारं पाणी तात्याला हलवू लागलं. धापा टाकत आलेला पुतण्या जवळ आला आणि तात्यानं एक आवंढा गिळून कसंबसं विचारलं, का र पळत का आलास? पळू नको तर काय करू? तात्या त्या डगरीवरच मटकन खाली बसत म्हणाला, काय झालं र? हुतय काय? काकी दम खाऊ दिना झाल्यागत नव. जा बघून ये जा, मला सांगायला लवकर ये. म्हणून शा नुसता घायटा उडवला मग धरणं. पावसातच पिटाळायला लागल्यात. आता मग करायचं काय सांगा? असं म्हणून त्यानं हाताची मूठ पुढं केली आणि तो बजावून म्हणाला, बरं मी जातो गडबडीनं माघारी सांगायला, पर ही अंगठी धरा बघू. आधी आठवणीनं घालायला सांगितल्या. हातावर ठेवलेल्या त्या तांब्याच्या अंगठीकडं तात्या मऊ घातल्यागत बघतच राहिला. तर मित्रांनो, शंकर पाटील सरांचा वळीव हा कथासंग्रह आपण पाहत आहोत. यातील पहिली कथा वळीव ही आता आपली पूर्ण झालेली आहे. आजच्या भागामध्ये मी तुमचा इथेच निरोप घेते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची मते अभिप्राय मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.